असताना एवढं वासरू घेतलेलं आम्ही.
मथुर तुमच्याकडे होता, लहानाचा मोठा तुमच्याकडे झाला.
हा ते हो, परत ते वैभव शेठने दिला आणि वैभव शेठपासून राहुल पाटलांनी घेतलं. वैभव सर्व
हा वैभव सरनोबतकर आहे. कुठल्या बैलामध्ये पळायची इच्छा आहे?
काय आता चांगली आहे ती, ते सगळ्यातच पळायची इच्छा आहे की, पण आता ती सक्सेस होण्यावर काम आहे ना.
हा, मुंबईच्या कुठल्या बैलासोबत पळायची इच्छा आहे? आता हरण्याचा तर तुम्ही सांगितलं.
काय मुंबईत मथुरभर पळायची लई इच्छा आहे.
हा, मग दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा आपली ओळख द्या ना.
पांडुरंग तुकाराम पाटील, सासपडे.
सासपडे. आणि आपल्या बाजूला हा जो नंदी आहे याची माहिती द्या ना.
भैरव.
भैरव.
हं.
आणि आज या कराड केसरीमध्ये गटपास झालाय का?
सदतीस सदतीस गटात.
सदतीस या गटामध्ये गटपास झालाय.
हो,
अ, पैऱ्यामध्ये कोण होता?
ती हिंगणगावचा खोंड होता दुसरा एक.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
हे आमचा घरचा ड्रायव्हर, संभा ड्रायव्हर.
हे संभा ड्रायव्हर. आणि पाऊस पडला नाहीतर काय अपेक्षा काय होते?
हो, अपेक्षा काय आता नशिबान आपल्या साथ दिली असती तर गुलाल करून जायचं.
अ, कुठं कुठं राहिलेला आहे हा बैल गुलालामध्ये?
विंगमध्ये, उमरजमध्ये, परत आमच्या इथे सातारपाशी वळशे आणि मुंबईत एक पाच बिनजोड केले ते.
अ, मुंबईमध्ये बिंजोर झालेत का याच्यात?
हम्म.
अ, कोणाच्या सोबत किंवा कोणाच्या दावणीला आलेला आहे हा बैल?
कुठं आत्ता का?
हां, मुंबईमध्ये कोणाच्या दावणीला गेलेला आहे?
मुंबईत कुठं होता? नाव काय एवढं डिटेल नाही.
आठवण नाही का?
हम्म.
अ, कधी गेलेला आहे मग बैल मुंबईमध्ये?
एक चार महिन्यापूर्वी असं.
चार महिन्यापूर्वी.
हम्म.
अ, तिथे काय गुलाल झालेला का मुंबईमध्ये?
बिनजोड केले होते.
हा तेच अ, बिंजोरचा गुलाल झालेला का?
हो, चार बिनजोड केले होते.
चार बिंजोर झाल्यात.
हम्म.
आणि परत येण्याची इच्छा मुंबईमध्ये?
हो, याच जमलं तर असंच.
अ, कुठून घेतलेला हा? कोण घेतलेला का घरचा वासरू आहे?
नाही घेतलेलं आहे.
घेतलेला आहे का?
हम्म.
काय सांगाल अजून त्याची माहिती?
बैल गरीब आहे एकदम. डावीनं पब्लिकनं म्हणलं तरी पोहतो. दवाखान पीठ आहे.
आणि आज पैरा जुलवला तेव्हा विषय होता का आज गटामध्ये गाडी राहील आपली?
हो, नाही, गाड्या भरपूर मोठ्या आल्या होत्या, पण त्यातनं म्हणलं बघू, पण राहिली गाड्या पुढे.
अ, आपल्या गटाला कुठली कुठल्या अशा मोठ्या गाड्या होत्या?
अरे काय एवढं डिटेल माहीत नाही आता, नावं काय कोणाच्या गाड्या कोणाच्या नाव चांगल्या चांगल्या गाड्या होत्या.
सर्व चांगल्याच गाड्या होत्या.
आणि त्यात पाऊस बी आणखीन.
आता पाऊस आला ना त्याच्यामुळं
ते सदस्य गटातच आमचे पाऊस बी.
अ, सदतीसवा गट चालू होता त्यावेळेस पाऊस आला.
हम्म.
मला तर वाटतं आज फायनलला खरोखर राहिला असता, कारण त्याच्यामध्ये ना वेगळीच धमक आहे. त्याची शरीररचना खूप वेगळी आहे. लांबून माणूस आकर्षक होतो त्याच्याकडे पाहून त्याला.
बैलाचं कसं ते आमचं पैर थोडंफार गणती, त्यामुळे नाही तर बैल पळतो, बैलाचा काय विषय नाही. नियोजन किंवा म्हणजे पैर व्यवस्थित भेटत नाही म्हणून आता ती आलेली तर त्यासनी सांगितलं हाणू आपण गाडी, ते हरलेला त्यांच्या मागं.
मग कुठल्या कुठल्या बैलामध्ये पळायची इच्छा आहे?
काय आता चांगली आहे ती ते सगळ्यातच पळायची इच्छा आहे की, पण आता ती सक्सेस होण्यावर काम आहे ना.
मुंबईच्या कुठल्या बैलासोबत पळायची इच्छा आहे? आता हरण्याचा तर तुम्ही सांगितलं,
काय मुंबईत मथुरवर पळायची लई इच्छा आहे.
मथुरबरोबर पळायची इच्छा आहे.
मथुर आपल्या बसला
मत
वासरू बारका असताना एवढं वासरू घेतलेलं आम्ही.
मथुर तुमच्याकडे होता, लहानाचा मोठा तुमच्याकडे झाला.
हा हो. परत ते वैभव शेखून गेला आणि वैभव शेखपासून राहुल पाटलांनी घेतला. वैभव सर हा
हा वैभव सरनोबतकडे आडवलीला दिलेला. त्याच्यानंतर मग त्यावेळेला काय तुम्ही वाढवलेला काय विकला का तो, काय काय कसा केला?
आता बंदीत बी होतो आणि आपल्यापाशी एवढं मोठं पैर किंवा एवढं नियोजन लागणार आहे का, त्यामुळे होय
पण काय आता पश्चाताप होतं का तो बैल दिला तर?
नाही काय तसं. आता काय शेवटी नशीब बी तिचं म्हणायचं त्यांच्या.
पण मला तर वाटतं आता आत्ता पण तो चांगलेच धावणीला आहे.
हो आहे बाई बाईला नाही काय.
आज पण इथं मोठा पायरा घेऊन त्यांनी एक खुल्या गाडी पण पळाली चांगली,
हो चांगली पळाली गाडी ती, बाहेरनं पळाला मग उजव्याकडे.
पब्लिकचा भितर त्याला बोलतात. आणि इकडे या तीन फेऱ्यामध्ये पळाला असल्यावर आवर्जून समालोचक सांगतात की
घरचाच बिन मालक बी ह्या ह्या ड्रायव्हरने द्यायला तयार केला मथुर.
घरच्याच माणसाने तयार केलं त्याला.
हो ड्रायव्हर आमचा घरचाच
तुमच्याकडे किती दिवस म्हणजे असं राहिला मथुर तरी पण लहानपणी एक वर्षाचा होता तोपर्यंत?
वर्ष एक असेल. नाही एक वर्ष आमच्यापाशी म्हणजे होता.
एक वर्ष तुमच्यापाशी होता, म्हणजे तुम्ही पण विकत घेतलेला का?
हम्म. वासरू घेतलं होतं, लय बारीक वासरू होतं एवढं.
कुठून घेतलेला मथुर तुम्ही?
इस्लामपुरात ती गाडी उतरते का या काय तुमचं ते आर टी ऑफिसच्या तिथं तिथं गेलो होतो आम्ही असं इथून मी दोघं.
त्यावेळेला काय किंमत दिली तुम्ही मथुरची?
आता ती काय सांग सतरा हजार शंभर रुपये रुपये शंभर रुपये.
सतरा हजार शंभर रुपये दिलेले.
आणि त्यात बी तुम्हाला सांगतो सात हजार रुपये आमच्यापाशी, दहा हजार रुपये तुमच्यासारख्या जोडीदाराकडनं घेतलं आणि मग तो कोण घेतला.
कोण घेतला?
आणि तिथनं परत अनिल अनिल शेठ काकडेचा तो नाचा आहे का नाही त्याचा त्या बैलावर पहिली बिनजोड केली आम्ही.
तुम्ही तुमच्याकडे असताना किती बिंजोर गेल्या मथुरच्या?
चार पाच केले. वासरूच होतं त्यामुळे काय जे आपलं कवा तरी असं महिन्या दोन महिन्यातलं महिन्याला फेरं बिरं काढायचं.
मग
आणि
विकायचा निर्णय का घेतला तुम्ही मथुरला?
झाला तर पैसे बी वाटलं त्यावेळेस आलं बऱ्यापैकी, आणि आपलं नियोजन एवढं मोठं लागणार नाही म्हणून दिला. आणि बंदी बी होती
कितीला दिलेला तुम्ही वैभव सरला?
ती काहीतरी एक लाख सत्तर का काहीतरी दीड लाख रुपये जास्त दिलं.
दीड लाखापर्यंत दिलेला.
हो
आणि आज अखंड महाराष्ट्रामध्ये नाव होतं आहे.
विशेष नाही काय.
तर मंडळी बघा, आज मथुर पलतोय मुंबईमधला, तीन फेरे गाजवतो, मुंबई गाजवतो, तो दादांच्या धावणीतून आलेला आहे. दादा खूप धन्यवाद तुमचं, आज मथुर तुम्ही दिला आज आमच्या मुंबईकरांना, आणि आज मुंबई गाजून तुमच्या इकडे तीन फेऱ्यांची मैदानं पण गाजवत होतो. तुमचा बैल पण नक्कीच लवकरच मुंबईला यावा आणि मथुरमध्ये जशी तुमची इच्छा आहे पळायची नक्कीच राहुल दादांपर्यंत हा व्हिडिओ पोचला तर लवकरच नक्कीच तुमची इच्छा पण पूर्ण होईल.
हो
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, तुमची ओळख द्या ना. मथुरला तुम्ही ट्रेनिंग दिली, दादा तुम्ही मथुरला ट्रेनिंग दिली, कसं काय तुम्ही लहानाचा मोठा केला त्याला आणि
लहान म्हणतात त्याला लय कष्ट घेतले.
लय कष्ट घेतलंय.
हो, लय कष्ट घेतले. त्या बैलासारखे कष्ट नाही कुठले घेतले आज.
आज राहुल भाई आलेले इथं, भेट
ओळखतात नावा निशाण ओळखतात सगळं.
भेट झाली का?
झाली.
आणि नक्कीच राहुल दादांना पण एक अभिमान असेल आज तुमच्या धावणीतून आलाय तो.
आपण राहुल बाईसने दिला नव्हता बैल, आपण वैभव सरनामतला दिला.
पण कुठून ना कुठं आज तो कुठून आले त्याचा इतिहास नक्कीच जाणला जाईल ना लोकांना.
हो हो.
चालेल. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये मला तर वाटतं मथुर आणि तुमचा काय नाव आहे भैरव ही गाडी पलावा.
भैरव.
राहुल दादांपर्यंत हा व्हिडिओ जर गेला तर नक्कीच राहुल दादांनी विचार करावा, कारण मथुरचे जुनं मालक आज भरपूर दिवसानंतर समोर येतात. चालेल दादा, धन्यवाद तुमचा.
धन्यवाद, धन्यवाद.